Sanej Ayurvedic food supplement and medicine. Ashadhi वारीत ‘आसरा फाउंडेशन’ व आरोग्यम् तर्फे मोफत आरोग्यसेवा, 8 कायरोप्रॅक्टिक थेरपिस्ट व 25 डॉक्टरांचा सहभाग. लोणंद इथं सेवा उपक्रम. महाराष्ट्राच्या सांस्कृतिक व आध्यात्मिक परंपरेचा अविभाज्य भाग असलेल्या आषाढी वारीनिमित्त वारकऱ्यांच्या सेवेसाठी ठाण्यातील ‘आसरा फाउंडेशन’ व आरोग्यम यांच्या संयुक्त विद्यमाने तसेच इतर सामाजिक संस्थांच्या सहकार्यानं लोणंद, सातारा इथं मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आले. दरवर्षीप्रमाणे यंदाही या उपक्रमास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या सेवाभावी उपक्रमात 8 कायरोप्रॅक्टिक थेरपिस्ट आणि 25हून अधिक डॉक्टर यांनी आपला सहभाग नोंदवत वारकऱ्यांच्या आरोग्याची काळजी घेतली. अनेक वारकऱ्यांना आवश्यक औषधं मोफत वितरित करण्यात आली. या शिबिरात Doctor Pankaj Jirapure, Doctor Ashish Shinde, Doctor Amol Salunkhe, Doctor Dattatray Raje, Doctor Prashant Swami, Pratik Kamble यांच्यासह अमेरिकेतून खास या सेवेसाठी आलेले डॉक्टर राहुल वडके यांचा समावेश होता. आरोग्यम संस्थेच्या संस्थापक शर्मिला सुतार यांनीही महत्त्वपूर्ण योगदान दिले. या सेवा कार्यातील अनुभव सांगताना आसरा फाउंडेशनचे विश्वस्त प्रदीप पाटील म्हणाले, आषाढी वारी ही केवळ एक धार्मिक यात्रा नसून ती महाराष्ट्राच्या संस्कृतीचा आत्मा आहे. वारकऱ्यांच्या आरोग्याची काळजी घेणं हे त्यांचं आमचं सामाजिक कर्तव्य मानतो. आरोग्यदायी शरीरामुळेच ते आपली वारी सुखरूप व यशस्वीपणे करू शकतात. ही सेवा देताना आम्हाला खूप समाधान लाभले. ते पुढे म्हणाले, यापुढेही राज्यातील इतर वैद्यकीय व सामाजिक संस्थांच्या सहकार्यानं आम्ही आरोग्य सेवा देण्यास नेहमीच तत्पर राहू. ही सेवा म्हणजे आमच्यासाठी सामाजिक बांधिलकीची जाणीव आहे. Sanej Care, Sanjeevani Centre building, name plot number F3, near Gokhale School, sector number 12, shop number 12. Mobile number 8828388004 आणि 8087021004.